नमस्कार मंडळी, lokmatbhakti चॅनलवर आपलं स्वागत आहे. मंडळी, भगवान शिवशंकर यांना प्रिय असणारा रुद्राक्ष, खरं तर हा रुद्राक्ष भगवान शंकरांच्या अश्रूतून निर्माण झाला आहे अशी मान्यता आहे आणि म्हणूनच त्याला रुद्राक्ष म्हटलं जातं, कारण रुद्र म्हणजेच महादेव आणि अक्ष म्हणजेच अश्रू. तर असा हा रुद्राक्ष मोठा दिव्य आहे, कारण याचे शारीरिक, मानसिक आणि आर्थिक असे चमत्कारिक लाभ बघायला मिळतात. कोणते आहेत मग असे लाभ आणि रुद्राक्ष खरा कोणता आहे कसं ओळखायचं, याबद्दलच आज आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, रुद्राक्षाविषयी तुमच्या मनात काही शंका असल्यास कमेंट करून आम्हाला नक्की विचारा किंवा रुद्राक्षाविषयी आणखीन काही माहिती तुमच्याकडे असल्यास तीही आमच्यासोबत कमेंटमध्ये शेअर करा. तर मंडळी, रुद्राक्ष हे एका झाडाचे फळ आहे. रुद्राक्षाचा वृक्ष मध्यम उंचीचा असतो. हिमालयाच्या परिसरात, नेपाळ, भूतान आणि केदारनाथ इथे हा वृक्ष आढळून येतो. या वृक्षाच्या फळांनाच रुद्राक्ष म्हणतात. झाडावर त्याच्यावर कवच असतं आणि ते कवच काढल्यावर आत जे बीज मिळतं तो रुद्राक्ष. हा रुद्राक्ष सर्व स्त्री, पुरुष आणि मुलं धारण करू शकतात. फक्त रुद्राक्ष धारण करणाऱ्यांनी शुद्ध आणि पवित्र राहावं आणि कुठल्याही वाईट कामं आणि वाईट विचार करू नयेत, हे वेगळं सांगायला नकोच. रुद्राक्षाची माला 108 रुद्राक्षांची असते. 27 मण्यांची ही माला गळ्यात घातली जाते. अस्सल आणि उत्तम रुद्राक्ष पाण्यात बुडतो अशी त्याची परीक्षा ग्रंथात सांगितलेली आहे. त्याचप्रमाणे ग्रंथात असे देखील सांगितले आहे की 2 तांब्यांच्या पात्रात रुद्राक्ष मधोमध ठेवला असता तो स्वतःभोवती हळूहळू फिरतो. रुद्राक्षाला अनेक मुख असतात. मुख म्हणजे रुद्राक्षाच्या वरच्या छिद्रापासून खालपर्यंत गेलेली तरळ रेषा. रुद्राक्षावर काटे असतात, त्यामधून ही रेषा सरळ स्पष्टपणे खाली गेलेली असते. या सरळ खालपर्यंत गेलेल्या रेषेस मुख असं म्हणतात. रुद्राक्षावर अशा जितक्या रेषा असतील तितक्या मुखी तो रुद्राक्ष आहे असं समजतात. सध्या मिळणारे रुद्राक्ष 1 ते 14 मुखांचे असतात. काही ग्रंथकारांच्या मते 1, 3, 5, 9 आणि 13 मुखांचे रुद्राक्ष उत्तम समजले जातात. वेगवेगळ्या मुखांच्या रुद्राक्षाचे लाभ देखील वेगवेगळे असतात. रुद्राक्षाच्या मुखावर अस्पष्ट असा शिवलिंगासारखा आकार असेल तर तो अत्यंत उत्तम रुद्राक्ष मानला जातो. 2 रुद्राक्ष एकमेकांना जोडलेले असतील तर त्याला शिवपार्वती समजले जाते. त्याचप्रमाणे शिवपुराणात रुद्राक्षाची कथा देखील सांगितली आहे. पूर्वी 1000 दिव्य वर्ष तप केल्यामुळे श्री शंकरांचे मन क्षुधित झाले होते. त्यांनी सहज लीलेने डोळे मिटून घेतले तेव्हा त्यांच्या डोळ्यातून अश्रुबिंदू गळाले. त्या अश्रुबिंदूंचेच रुद्राक्षाचे वृक्ष झाले. प्रथम ते गौड देशात उत्पन्न झाले आणि नंतर दुसरीकडे पसरले. म्हणूनच हा परम पावन रुद्राक्ष भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. रुद्राक्ष भक्ती आणि मुक्ती देणारा आहे.
तो साक्षात शिवरूप असून त्याच्या दर्शनानेच पाप नाहीशी होतात. जिथे त्याचे पूजन होत असेल तिथून लक्ष्मी दूर जात नाही. तिथे कुठलाही उपद्रव देखील होत नाही. सर्व विद्यांची प्राप्ती होते. रोग निवारण होऊन धनाची देखील प्राप्ती होते आणि आत्मबळात वृद्धी होते. आरोग्याच्या दृष्टीने रुद्राक्षाचे अनेक फायदे आहेत. रुद्राक्षामुळे एकाग्रता वाढते आणि मनशांती प्राप्त होते. तसेच स्त्रीरोग, नेत्ररोग आणि किडनी संबंधी आजार दूर होतात. नाक, कान, गळा या संबंधी आजार, कुष्ठरोग, पक्षाघात, दमा इत्यादींसारख्या आजारांमध्ये देखील फायदा होतो. रुद्राक्षामुळे शुगर, लठ्ठपणा असेही आजार बरे होतात. रुद्राक्ष शेंडीत 1, डोक्यात 40, गळ्यात 32, प्रत्येक बाहूत 16, कानात 1, हातात 12 या पद्धतीने घातले जातात आणि 108 मण्यांची माळ गळ्यात घातली जाते, असे शिवपुराणात सांगितले गेले आहे. तुम्हाला शनीची साडेसाती चालू आहे का? किंवा तुम्हाला कुंडलीमध्ये शनी संबंधात काही दोष आहे का? मग रुद्राक्ष तुमचं रक्षण करू शकतो. रुद्राक्ष ही अशी एकमेव गोष्ट आहे जी ग्रह नियंत्रण आणि मंत्र जपासाठी उत्तम मानली जाते. याशिवाय रुद्राक्षाच्या वापराने शनी पीडा सुद्धा शांत होऊ शकते. रुद्राक्षाचा वापर करून शनिदेवांची कृपाही मिळवता येते. रुद्राक्षाची शक्तीच अशी आहे की जो त्याचा योग्य वापर करतो तो सर्व प्रकारच्या संकटांवर मात करतो. मात्र जर कोणी नियमांशिवाय ते परिधान केलं तर त्याचा विपरीत परिणाम सुद्धा होऊ शकतो. याशिवाय नियमांनुसार रुद्राक्ष धारण केल्यास शनीच्या त्रासापासून मुक्ती मिळते. धार्मिक ग्रंथांनुसार रुद्राक्षाची उत्पत्ती भगवान शंकरांच्या अश्रूपासून झाली आहे. अनादी काळापासून भगवान शंकर अलंकार म्हणून रुद्राक्ष परिधान करतात. तसंच रुद्राक्ष ही एकमेव गोष्ट आहे जी ग्रहस्थितीवर नियंत्रण आणि मंत्र जपासाठी उत्तम मानली जाते. शनीच्या त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी रुद्राक्षाचा नियमित वापर करावा. मात्र त्याचे नियम जाणून घ्यावेत. जसं की नोकरी किंवा रोजगारातील अडचणी दूर करण्यासाठी 10 mukhi rudraksha धारण करणं शुभ मानलं जातं. एकाच वेळेस 3 10 mukhi rudraksha एकत्र धारण करणं अधिक फायदेशीर ठरतं. हा रुद्राक्ष शनिवारी लाल धाग्यात घालून गळ्यात घाला. या उलट कुंडलीत शनीचा अशुभ प्रभाव असेल तर ते टाळण्यासाठी ek mukhi rudraksha आणि 11 mukhi rudraksha असे एकत्र धारण करणं शुभ मानलं जातं. जर तुम्हाला साडेसाती सुरू असेल आणि आरोग्याच्या तक्रारी असतील तर आरोग्याच्या समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी शनिवारी गळ्यात 8 mukhi rudraksha धारण करणं शुभ मानलं जातं. तसंच पंचमुखी रुद्राक्ष वापरणंही लाभदायक ठरतं. रुद्राक्ष माळ धारण करण्यापूर्वी शनी आणि शिवाच्या मंत्रांचा जप करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर रुद्राक्ष प्रत्येकाच्याच प्रकृतीला मानवतोच असं नाही, त्यासाठी आपले ग्रहबळ देखील चांगले असावे लागते आणि म्हणूनच रुद्राक्ष धारण करण्यापूर्वी तज्ज्ञ ज्योतिषांचा सल्ला नक्की घ्यावा.
पण रुद्राक्षाच्या माळेवर तुमच्या इष्टदेवतेच्या मंत्राचा जप करायला मात्र तुम्हाला कोणत्याही ज्योतिषाचा सल्ला घेण्याची गरज नाही. रुद्राक्षाच्या माळेवर केलेला जप हा कितीतरी पट लाभदायक ठरतो. तुमचे गुरुदेव असतील किंवा तुमचे इष्टदेव असतील किंवा तुमची कुलदेवता असेल, ज्याचा कुणाचा जप तुम्ही नियमित करत असाल तो जर तुम्ही रुद्राक्षाच्या माळेवर केलात तर नक्कीच त्याचा तुम्हाला विशेष लाभ मिळेल. कुंडलीतल्या कोणत्या दोषांसाठी कोणते रुद्राक्ष श्रावण महिन्यात धारण करायला हवे याच विषयी आता आपण बोलूया. मंडळी, मांगलिक योग शांतीसाठी 11 मुखी रुद्राक्ष घालणं फायदेशीर ठरतं. 2 आणि 8 मुखी रुद्राक्षाचं लॉकेट घालणं ग्रहण योग शांतीसाठी लाभदायक आहे. चांदीमध्ये 13 मुखी रुद्राक्ष धारण केल्याने केद्रम योग शांततेसाठी उपयोगी ठरतं. 10 मुखी रुद्राक्ष धारण करणे शकट योग शांतीसाठी लाभदायक ठरते. मंडळी, जर तुम्हाला कालसर्प दोष असेल तर त्याच्या शांतीसाठी 8 आणि 9 मुखी रुद्राक्ष लॉकेट करून घालणं फायदेशीर ठरतं. तसेच अंगारक योग शांतीसाठी 3 मुखी रुद्राक्ष धारण केला जातो. 5 आणि 10 मुखी रुद्राक्षाचं लॉकेट घालणं चांडाळ दोष शांतीसाठी लाभदायक ठरतं. पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा, या उपायांच्या योग्य फायद्यासाठी रुद्राक्ष मूळ आणि शुद्ध असणं अनिवार्य आहे. रुद्राक्षाची खरी पारख ही आहे की रुद्राक्ष पाण्यात टाकल्यावर बुडतो. मंडळी, रुद्राक्ष धारण करण्याचे सुद्धा काही नियम आहेत. जर तुम्ही रुद्राक्ष धारण करत असाल तर तुम्ही वृत्तीनं सात्विक बनलं पाहिजे. रुद्राक्ष हा साक्षात भगवान शंकरांचे स्वरूप असल्यामुळे तुमच्या मनात आणि विचारांमध्ये शुद्धता असायला हवी. कुठल्याही प्रकारचे पापकर्म तुमच्या हातून घडू नये, मग त्या रुद्राक्षाचे फळ तुम्हाला नक्की मिळणार. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.